राधा भाग 19. माऊ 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 आली म्हणत घरी परी घरभर नुसता गोंधळ घालत होती. कालपासून पोर वेडी झाली होती, कधी माझी माऊ यायची, कधी माझी माऊ यायची म्हणून. कालपासून तिला तिची राधा माऊ काही भेटलीच नव्हती. त्यामुळे तिने आपल्या आईला आणि आई आजीला चांगलेच प्रश्न विचारून विचारून भंडावून सोडलं होतं. पण तोच समोर स्नेहाला पाहिलं आणि ती बोलायचीच थांबली. Hello princess, how are you? तसं स्नेहाने तिचा गाल ओढतच विचारलं. ए तू कोण आहेस? आमच्या घरात काय करते? पण आपल्या परीला मॅडमने तिला ॲटिट्यूड देत विचारलं. परी, ही कोणती भाषा आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांशी बोलायची? तोच तिची राधा माऊ तिला ओरडते. तसं ओठ बाहेर काढून आमच्या परी मॅडम रडायलाच लागणार की स्नेहाने तिच्यासाठी एक मोठी डेअरी मिल्क हातावर ठेवली आणि आता तेच पाणी डोळ्यातलं चमकू लागलं. ही माझ्यासाठी कॅट माऊ? आणि अचानक तिच्याशी कसंही बोलणारी परी चॉकलेटप्रमाणे विरघळली. लगेच स्नेहाला माहूही केलं. एक कॅडबरी काय दिली तर परीने आपला नूरच बदलला की. आरती दी दोघींसाठी पाणी आणत हसून बोलली. हां मग काय, आता हिच्याकडून ही कॅडबरी मिळणार म्हटल्यावरती आता माऊही होणार आणि गोड गोड बोललंही जाणार, हो ना परी? राधा हसून बोलते. म्हणजे तुम्हा सगळ्यांना वाटते मी चॉकलेटसाठी सगळं करते? नाही माऊ, हे सगळं खोटं बोलत आहेत. मी तर मगाशी तुझी मजा करत होती, हो की नाही माऊ? ती एक बोट दाखवत खूप गरीब असल्याचे भाव चेहऱ्यावर आणत स्नेहाला विचारते. स्नेहाही हसून हो मध्ये मान हलवते. हो ना, हो ना, मग तूच सांग यांना, या बुद्धूंना खोटं वाटतंय. ती गाल वगैरे फुगवून म्हणते. हो हो दीदी, आम्ही तर फक्त मजाक करत होतो, परी चॉकलेटसाठी नाही हे सर्व करत, स्नेहा हसून म्हणते. नकटे, एवढीशी तर आहेस पण आपल्या बोटावर आत्ताच नाचवायला लागलीस की, राधा हसून तिचे नाक ओढत म्हणते. राधा माऊ, ती एक हात आपला कमरेवर ठेवून रागातच बोलते. हातातली कॅडबरी खाण्याची गडबड चालू होती दुसऱ्या हाताने. खूप क्यूट दिसत होती ती. अगं थांब सोना, आधी तो कागद तर काढ, म्हणतच स्नेहाने तिच्या हातून ती कॅडबरी घेत त्याचा कागद काढते आणि तिच्या तोंडात घालते. तू किती क्यूट आहेस नेहा माऊ. परीला जोडून येणारे शब्द नीट उच्चारता येत नसल्याने मॅडमने स्नेहाचे नावच बदलून टाकले होते.
पण तुझ्या इतकी नाही ना गोलू, ती तिचे गाल ओढत म्हणते. काय डॉक्टर स्नेहा, पेशंट काय म्हणत आहेत? तोच शुभांकर जिजू आपल्या खोलीतून बाहेर येत बोलतात. पेशंट काय म्हणणार सर, तो तर मस्त झोपा काढत आहे. स्नेहा जरा घाबरतच बोलते, कारण शुभांकर सर असं महिनाभरात कधीच कुठल्याच डॉक्टरांशी मोकळेपणाने बोलले नव्हते. ते हॉस्पिटलमधल्या गोष्टी हॉस्पिटलमध्येच ठेवा आणि सर्वांनी चहा घ्यायला या. तोच आरती दी ट्रे घेऊन येते. तसंच स्नेहा मनातच हुश्य करते, कारण आता सर अजून काय विचारतील याचं तिला जास्त टेन्शन होतं. टेन्शन घेऊ नको, जीजू तसे चिल आहेत. तोच मागून आलेल्या राधेने तिच्या खांद्यावर हात थोपटत तिला डोळ्यांनी आश्वस्त केलं. तिने हुश केलेलं जे तिने पाहिलं होतं. चल चहा घेऊ, राधा तिला हसून टेबलाजवळ आणते. जीजू, आत्ताच वेळ आहे तर आपलं हॉलचं डेकोरेशन पाहायला जायचं का? राधाने चहा घेत विचारलं. अगं उद्या रात्री वाढदिवस आहे ना, मग इतक्या लवकर पूर्ण झालं असेल का डेकोरेशन? तिची आई परीचे चॉकलेट हात धुवून आणत तिला विचारते. आई, अहो हा हॉल नवीनच असल्याने त्यांना अजून फारसे कॉन्टॅक्ट मिळाले नाहीत, पण त्या इव्हेंट मॅनेजरला मात्र उद्या कामे भरपूर आहेत, त्यामुळे तो आपल्याला आजच करून देणार आहे आणि हॉलही आपल्याला आजच ताब्यातही मिळाला आहे. शुभांकर सर सर्वांच्या प्रश्नांचे निरसन करतात. अच्छा, पण हे बरं झालं, म्हणजे उद्या आपली गडबड राहणार नाही, आरतीताई हसून म्हणाली. हो, उद्या अगं गडबड होऊ नये म्हणून तर मी व जिजूने हा हॉल सिलेक्ट केला आहेच, पण यातून अजून एक गोष्ट होणार आहे, राधा हसून म्हणाली. आणि ती कोणती? आता या संवादात स्नेहानेही आपला सहभाग घेतला. अगं या हॉलचे जे मालक आहेत मिस्टर साठे, हे एक गव्हर्नमेंट रिटायर्ड पर्सन आहे. मुलगा मुलगी तिकडे परदेशात राहतात. बायको लवकरच सोडून गेली. घरात कंटाळा येतो म्हणून त्यांनी आपल्याच घरातील पुढला मोठा हॉल त्यांनी त्यांच्या छोट्या कार्यक्रमाला अवेलेबल करून दिला. मागच्या दोन खोलीत ते राहतात. मला हा हॉल त्यामुळे आवडला की काहीच प्रॉब्लेम आलाच तर मालक स्वतः मागे राहत असल्याने आपला वेळ वाचेल. नाहीतर इतर हॉल इथे तर मालकाचे ऑफिस वसई किंवा कुर्ल्यामध्ये आहे, ज्यामुळे ते आपले प्रॉब्लेम इच्छा असूनही सोडवू शकणार नाहीत, राधा हसून म्हणते. हे अगदी खरं हां. बघितलं ना गेल्या वर्षी मी आमच्याच नातेवाईकाचं लग्न, साधा इश्यू होता पण तो पूर्ण करायला जवळजवळ 5 तास लागले, कारण त्या मालकाला यायलाच इथे 3 तास लागले होते ट्रॅफिकमुळे, आणि दुसरं कुणीही जवळ असं नव्हतं की तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतील.
कारण कार्यालय त्याच्या नावावर होतं. त्यामुळे ऐनवेळी बाकीच्यांनी हात वर केले होते. मग काय, आले बिचारे ते मालक. स्नेहाने आपला एक अनुभव सांगितला. शिवाय यात अजून एक फायदा आहे आणि तो आहे साठे काकांचा. आता शुभांकर सर बोलले. साठे काकांचा? आणि तो कसा काय? आरतीताईने विचारले. अगं हे काका आहेत वयस्कर, ह्यांना असा या बिझनेसचा म्हणावा तितका अनुभव नाही. ओळखीचे झाले तर फुकट हॉल वापरून जातात. त्यामुळे ते जाम वैतागले होते. जो आपला इव्हेंट मॅनेजर सांगत होता मला व राधाला, तर आपल्या राधाने लगेच जाऊन तो हॉल बुक केला. यामुळे दुहेरी फायदा झाला. त्या इव्हेंट मॅनेजरलाही आपलं काम मिळालं आणि त्या इव्हेंट मॅनेजरच्या नावाने अजून लोकांना या काकांच्या हॉलची माहिती मिळणार, ज्यामुळे मार्केटिंगही त्यांच्या हॉलचं झालं. शुभांकर सर हसत बोलले. वा, भारीच की, खूप छान जावई बापू, आई हसत म्हणाली. अहो आई, यात मी काहीच केलं नाही, हे सर्व आपल्या राधाने घडवून आणलं आहे. शुभांकर सर राधाकडे प्राऊड फील करत बोलले आणि त्यांच्या या बोलण्याने बाकीच्यांनाही तिच्या निर्णयाचं कौतुक वाटलं. खरंच राधा, तू एक नंबरची बिझनेस वुमन होशील बघ, स्नेहा हसत म्हणाली. तसं तिने फक्त मान हलवली. बरं आता लवकर आवरा आणि हॉलवर जाऊन या, आईने फरमार काढले तसे तिघे उठले आणि आपल्या खोलीत आवरायला गेले. म्हणजे स्नेहा राधाच्या खोलीत गेले. आज ती याच घरात राहणार होती ना स्नेहा? राधा, यार का गेली तू तुझ्या सिस्टरच्या घरी? आपल्या रूमच्या बाल्कनीत उभा राहून समोरच असलेल्या राधेच्या बाल्कनीत पाहत आपले प्रेमबाबू बोलले. अरे परवा येणारच आहे ना ती, इतका का पेशन्सलेस होतोय दादा? तोच तिथे अंजी येत बोलते. कोण येते परवा? पण प्रेमनं असं दाखवलं की त्याला कळालंच नाही तिचं बोलणं. कोण कोण काय कोण, जिची इथे उभे राहून गेले तासभर तू वाट पाहतोस ना दादा, ती तुझी राधा, अंजी हसत बोलते. चल चल, मी नाही पाहत आहे कोणा राधाची वाट, आणि मला काय करायचं आहे ती उद्या येणार की परवा येणार याची. तो तिला इग्नोर करत आत येत बोलतो. भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.